दिगंबरा.
ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. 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 ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः.
आज मार्गशीर्ष गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, शुक्ल पक्ष, विश्वावसुनाम संवत्सर, दक्षिणायन, सौर्व चांद्र हेमंत ऋतू, कृत्तिका नक्षत्र, शिव योग, दिवाकरण वनी, रात्रोकरण विष्टी भव, वृषभ चंद्र राशी, इसवी सन दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत देशातील महाराष्ट्र राज्य, सांगली जिल्हा, वाळवा तालुका, इटकरे गावातील ह भ प दिनकर यांच्या रंगरावस्वामी निवासात श्री दत्त जयंती सोहळा साजरा होत आहे.
पुंडलिका वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री गुरुदेव दत्त.
दत्त घ्या,
राम घ्या,
लक्ष्मण घ्या,
शत्रुघ्न घ्या,
लक्ष्मण हे मारुती घ्या,
गणपती घ्या.
शिव घ्या.
जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो, प्रेम पालख दत्तात्रया हलविते माता अनुसया. प्रेम पालख दत्तात्रया हलविते माता अनुसया. बोधोनी निज रूप समजाया भव भ्रम ही उडवाया. बोधोनी निज रूप समजाया भव भ्रम ही उडवाया. जो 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 रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो. रजोगुणी तू ब्रह्मया श्रमलाशी तानया. रजोगुणी तू ब्रह्मया श्रमलाशी तानया. सुखे निज आता सकया धरी रे स्वरूपी लया. सुखे निज आता सखया धरी रे स्वरूपी लया. जो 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 रे जो जो रे जो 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 तुम्ही ऐसे उमजो. तमो रूप तो सदाशिव विश्रांती घे देवा. धरी रे स्वरूपी तो भावा संहारिता विश्व. तमो रूप तो सदाशिवा विश्रांती घे देवा. धरी रे स्वरूपी तो भावा संहारिता विश्व. जो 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 रे जो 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 रे जो जो रे जो जो रे जो तुम्ही ऐसे उमजो. जो जो रे जो जो रे जो जो रे जो जो रे जो. विष्णू सात्विक तू अहंकार दैत्यांचा संहार. विष्णू सात्विक तू अहंकार दैत्यांचा संहार. करिता श्रमलासी अपार आता समजे सार.
करिता श्रम लासी अपार, आता समजे सार. जो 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 रे जो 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 रे तुम्ही ऐसो उमजो. प्रेम पालख दत्तात्रया हलविती माता अनुसया. ऐसा आनंदे पाळना मालोगातसे जाना. ऐसा आनंदे पाळना मालोगातसे जाना. सद्गुरु कृपे आपण दत्ता निरंजना. जो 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 रे जो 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 रे तुम्ही ऐसे उमजो. प्रेम पालख दत्तात्रया हलविती माता अनुसया. बोधोनी निज रूप समजाया भव भ्रम ही उडवाया. जो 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 रे जो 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 रे तुम्ही ऐसे उमजो. जो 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 रे जो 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 रे तुम्ही ऐसे उमजो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जरीत मुकुट शोभतो बारा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिबर बंदाना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणात्मात्मक त्रयमूर्ती दत्ता हा दाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाई अभ्यंतरी तू एक दत्ता, अभाग्यशी कैशी कळेल ही मात, पराही परतली तेथ कैसा येत, जन्म मरणाचा पुरलाशे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. यज्ञमिषन्त देवस्तानि धर्माणि प्रथमान्यास ते नाकं महिमाना सचन्त्यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साई नमोऽयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्त पर्यायिषात् सार्वभौमः सार्वैश्वन्तधा प्रधात पृथ्वीय समुद्रपर्यंतया एक राळीती तदपेश श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन गृहे आवीक्षितस्य कामप्रेर विश्वदेवा सभासदः इति.
का वरदे हरिविठ्ठल.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरुदेव दत्ता.
श्री ज्ञानदेव तुकाराम गुरुदेव दत्त.
ओम तत्सत, ओम तत्सत, ओम तत्सत.
ओम तत्सत, ओम तत्सत.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.